बिहारमधल्या विद्यमान विधानसभेचा कार्यकाळ येत्या 22 नोव्हेंबरला समाप्त होत असल्यानं त्यापूर्वी निवडणूक प्रक्रिया पूर्ण केली जाईल, असं केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी सांगितलं. गेले 2 दिवस बिहारच्या दौऱ्यात आगामी निवडणूक तयारीचा आढावा घेतल्यानंतर ते आज पाटणा इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. आगामी निवडणुकीत कोणत्याही मतदान बूथवर 1200हून जास्त मतदार नसतील. बूथ पातळीवरचे अधिकारी आता मतदारांशी थेट संपर्क साधू शकतील आणि त्या दृष्टीनं त्यांना ओळखपत्र देण्यात आल्याचं आयुक्त म्हणाले. याशिवाय मतदारांना आपापले मोबाईल फोन मतदान केंद्राबाहेर जमा करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. तसंच ईव्हीएमवर आता कृष्णधवल मतदान पत्रिकेऐवजी उमेदवारांचे रंगीत फोटो छापले जातील, त्यामुळे उमेदवारांची ओळख सुलभ होऊन मतदान प्रक्रिया अधिक पारदर्शी होईल, असं ते म्हणाले. बिहारमध्ये मतदार याद्यांच्या सखोल फेरतपासणीचं काम यशस्वीरित्या साध्य झालंय. त्यासाठी 90,217 बूथस्तरीय अधिकाऱ्यांनी उत्तम काम केल्याचं त्यांनी सांगितलं. बिहारमधल्या प्रत्येक मतदारांना या निवडणुकीत मतदान करून लोकशाहीचा उत्सव छठ पर्वाप्रमाणे साजरा करावा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.